150 बोला ना सेठ तुम्हारा.
हे तुला लागेल का? तर गाईज बघा, हे बघ गाड्या असे काम आहे, सगळे लुटमारी धंदे.
की बोलली का बाल्टी?
हे बालडी.
अच्छा लाओ दो.
हा.
300 दे दो.
हे बघ, सगळं घ्यायला लागतं. Fast kit.
तुम अपने पैसे पकड़ो.
ऑक्सिजन.
नहीं, वो है ना मेरा.
अरे तुम
तर काही पंजीकरण चालू आहे ना, भरपूर गर्दी आहे. बघा गर्दी किती आहे. भरपूर वेळ लागला ना काका? वेळ बरोबर भरपूर लागला. अजून पब्लिक बघा. तुमचं झाला का दादा? झाला की नाही झाला? वाट लागेल, वाट लागेल. तर काहीच 8 वाजल्यापासून लाईनीत होतो आम्ही, 8 वाजल्यापासून सकाळी, आणि जवळजवळ 12 वाजले तरी काहीच नाही. आता जेव लंच टाईम झाला आणि 12:30 परत चालू करणार ते बाप. हा, आता काय करणार सांग. हे बाय, एवढी वेटिंग अजून. पंजीकरणाचं काम चालू होतं इथं केदारनाथ दर्शन रजिस्ट्रेशनचा. त्याच्यामुळं. ओ काका, झाला का? झाला झाला आपला, झाला झाला झाला. जय माणसा देवी. जय. तर काही इथे हे आहे सगळं लावलं यांनी. चलो. तर काही भरपूर थकलोय आणि सवारी बघ कशी केल्या आम्ही. बाईक चालव घ्या. तर गाईज, आलो रजिस्ट्रेशन करून आणि आपला चॉईस नंबर भेटला इथे पण केदारनाथचा 5080, आपलाच लकी नंबर. आणि येतो जेवून पटापट, कारण भरपूर लांब जायचं अजून. आणि आता आता झालो. तर काही झालं आपलं जेवण. हे बघा, अर्धे जण जेवण करतात. बर झाला जेवलं ना? पुरी आहे, पुरी पाहिजे. पुरी आहे, पुरी आहे. तर तिथे भेट, तिथे दिल त्या पाहिजे तुम्हाला. तर काही आपला जेवण रेडी आहे इथे आणि आपल्याला पुऱ्या भेटलेल्या. तुम्ही कुठे ठेवल्या? तुम्ही घेतल्या का नाही? पुऱ्या होत्या त्या तुमच्या तुमच्या होत्या ना? नाही दादा बसल्या जेवायला. चला. झाला का? झाला का आपला स्वयंपाक झाला ना सगळा?
हे सेम आमचे उभे आमचे सासरे भाऊ दिसतात. तर काही जेवण, आमचं जेवण सेम सारखेच. तर काहीच घेतो जेवण करून, पुरी, चपाती, भाजी, हे सगळं भाज्या बिज्या ना घेतो जेवण. ब पण जेवली ना? झालं ना ब जेवण? आमची झाली आंघोळी मुंगोळी झाली ना? चला निघू, चला पटापट. ती मामाचं झाले आंघोळ? चला चल, झाला का? झाला? हा, चला चला चला. तर गाईच फायनली रेडी झालो. आता इथून निघतो बारकोटला हरिद्वारवरून. चला, हे पाणी चांगलं आहे का प्यायचं? असं सगळंच पाणी प्यायचं, टेस्ट कशी आहे बघायला लागेल. हा बरोबर. इथंच विकास शेठचं कामच निघलंय.
कुठे जागा आहे याच बॅगा?
गायब झालेले आमचे दादा ना आता आल्या. परत तुम्ही परत गायब व्हाल ना, आता भेटू. आपाप नाही ना रे, कोण दुसरे ड्रायव्हर आहेत ना आता आल्या त्या.
कॅम्प्युटर ठेवले.
कॉम्प्युटर ठेवला. घ्या, हे बघा, घ्या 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 घ्या.
एकदा आंघोळ झाली का माझा विषय संपला.
घ्या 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 ज्योती, घ्या पटापट. थंडा थंडा, कुल कुल. घ्या घ्या, ताईंना द्या. Thank you. A glass glass.
अजून आहे, अजून आहे, रुको.
चलो चलो चलो, और ग्लास है इधर.
बस बस बस.
चलो, thank you. चला चलो.
Thank you.
अरे, तुझं पण दे, चल.
तुला काय चार?
क्या अभी लेके गए ना 600 में? ये देख, अभी तेरा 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 गेम बजाता है.
भाई, लंबा जाएगा तुम. 600, हाँ, ये पकड़.
बस हो गया अभी.
150 बोला ना सेठ तुम्हारा.
हे तुला लागेल का? तर गाईज बघा, हे बघ गाड्या असे काम आहे सगळे लुटमारी धंदे.
की बोलली का बाल्टी?
हे बालडी.
चलाओ दो.
हा.
300 दे दो.
हे बघ, सगळं घ्यायला लागतं. फास्टॅग किट.
तुम अपना पैसे पकड़ो.
ऑक्सीजन.
नहीं, वो है ना मेरा.
ये सही साफ जुड़वा तो पकड़े भैया.
मैं पकड़े भागेगा, मेरे को दे दो, मैं पकड़ता है. दो दे, मैं पकड़ता है, मैं सीधा भागेगा अपने.
500 दे बस.
इसमें
ये कितीला घेतला?
फाइन में तो कम करें।
सकता था। हाँ, हेलो, ये ऋषिकेश माँ ये झगड़ा करते हुए ये हमारे साउथ के दोस्त लोग
ये कितीला घेतला?
साउथ के नहीं, हम महाराष्ट्र मुंबई के.
और महाराष्ट्र के दोस्त लोग और क्या बोलते हैं, हम
अरे मुंबई
मुंबई के, मुंबई के. ये हमारे ऋषिकेश के भाई हमको ये उल्लू बना रहे हैं,
उत्तराखंड के सीधे साधे लोगों को
लुट रहे, लुट रहे बोलता है, लुट रहे, लुट
ये हमको लूट रहे हैं ये भाई.
हम
हेलो,
रहे, लुट रहे, लुट रहे बोलता है, लुट रहे.
इनको नहीं लूट रहे हैं, ये हमको लूट के ले जा रहे हैं, 100-100 रुपए कम करवा रहे हैं।
अरे देने का ये देख, कम कम.
ये हमारे ऋषिकेश के,
उधर आओ, उधर तुमको मुंडी डाल मुंडी
हमारे इधर आजा, आपको दाल मुंडी खिलाते हैं, देने
बकरा खिलाते पूरा.
बकरा हम नहीं खा।
खाते.
एक नंबर आहे का? हे मामानी जाम बाबांनी मजा केली, फुल एन्जॉय. वैतागला थोडं पण, वैतागला ना थोडं पण.
उलन की चीज है वो, उलन का
ते आम्ही तिकडून आणला मी. इकडून जाऊ ना, इकडून. मामा गाडी आली का तुमची? नाही आली ना. इकडून जाऊ, इकडून जाऊ ना. ए मामा, रस्त्यांच्या खाला गाड्या येतात ना, या इकडून, इकडून जाऊ. हा काय नाही, नाही, इकडून जा बरं.
अभी का ब्रिज से पटरी का उधर से भाई. नहीं शूट करो, ये हमारे यूट्यूबर भाई है. हाँ, यूट्यूब
अपना मुंबई में. अरे तर गाईज, उत्तराखंडला आलो आम्ही आणि आमच्या RTO सगळं काम ते साहेबांनी केला. नाही, हे बघा, हे बघा, आपला सगळा टॅक्स भेटला, ग्रीन टॅक्स आणि सगळं ना, नवीन लायसन बियसन सगळा भेटला.
ही लायसन पण काढलेलं आहे.
आणि आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला निघू झाला भरपूर विचार. हा हे बघा, ये साहब ने हमारा सब काम किया.
हेल्प किया पूरा.
हाँ, पूरा हेल्प किया, पूरा जितना चाहिए उतना हेल्प किया हमको. उसके लिए आपको धन्यवाद.
आप लोग हमारे अतिथि, Thank you. आप लोग हमारे अतिथि हैं उत्तराखंड में और
हाँ, thank you, thank you, thank you.
आपको आपकी यात्रा अच्छी हो इसलिए हम भी प्रयास करते हैं कि भगवान केदारनाथ आपकी मनोकामना पूर्ण करे, सबके घर में सब खुश रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, शांति से रहें.
ओके, thank you. चलो तर गाईज, आप मराठी में बोलता है क्योंकि हमारा कैसा, हमारा ज़्यादा मराठी लोग देखते हैं.
जय हिंद, जय हिंद. यस यस, बोलेगा बोलेगा, क्यों नहीं. चला चला.
तर आपलं हे साहेब आहे तिथले उत्तराखंड RTOला आणि याने आपलं सगळं काम करून दिला, तरी धन्यवाद.
चला मंडळी,
Thank you.
Okay, thank you, best of luck, best of journey.
चला, okay okay, thank you. ये ये ये. तर काका, आपली मामा गाडी पण आपली आपली काय काय दिला काय?
गाडीचे काय आता आमचं जरा थोडासा प्रॉब्लेम झालाय.
हा
RTOनी गाडी आमची थांबवून ठेवलेली आहे. थोडासा आमचं जेवणाचं साहित्य आहे, त्यांना सिलेंडर भेटला, त्याच्यामुळे ते 4 तास थांबून जाते.
<laughs> हा काय.
ते आता काय तरी सोल्युशन निघून जाईल आणि आमच्या इथून चार धाम स्टार्ट होऊन जाईल.
तर हा तर गाईज, गाडीतनं सगळं जेवणाचं सामान होतं ना, आणि त्यात सिलेंडर पण होता.
बस.
मग सिलेंडर त्यांना भेटला उत्तराखंड बोलतो ना. तर तुम्हाला दाखवतो ते बघा, इथे सगळे पोलीस आहेत. हां, तर भेटला ना, त्याच्यामुळे त्या गाड्या आता सोडत नाही. आपल्या चारी गाड्या इथे एक समोर समोर आहेत ना, आणि सगळ्या गाड्या त्यांनी चेक केल्या. त्याच्यामुळे आता बघू काय होतं.
हे बघा, हे आमचे मॅडम बाईक चालवतात.
तर गाईज, हे बघा, ए काकू, काकू कुठल्या तुम्ही?
मानकोली.
हा का, मला दापोड्याच्या काय तुम्ही?
दापोड्याचं नाही, मानकोली जिंदाबाद.
आमने पडा. हा ते बोलले ना दादा भेटले आता सगळे, म्हणजे आपल्याकडे आला, आपल्याला जॉईन आज झालं तर रात्री ना. हे ताई तुम्ही?
मी आमण्याची.
आमण्याचे का? आमणे तुम्ही? वाघबील, कासर रोड आहे वाघबील, वाघबील ठाणा का सगळ्या जवळच्या.
तुमचं काय काय मला
त्यांचं माहिती त्यांना घेतलाय. तर गाईज काल रात्री ते डायरेक्ट फ्लाईटने आले ना एअरपोर्टवरून, इकडे भेटले आम्हाला आपल्या इथे ना दिल्ली नाही, ते
दिल्ली. हे उत्तराखंड.
हरिद्वारला भेटले.
हरिद्वारला
हरिद्वारला एकत्र आम्ही भेटलो सगळे. तर आपली एक बस त्यांना घ्यायला आलती ना इथून.
मी आलतो. मी
तुम्हाला तर मला माहीत आहे, तुम्हाला तुम्हाला आमची वाट लावली तुम्ही काय काय नाही. हे सगळ्या त्या काकूस आपल्या जोडल्या जात नाही खरंच. आम्हाला अजून मजा येईल, कारण गाववाली आपली भेटल्या वेगळीच मजा असते नाही काय. करू आपण भरपूर एन्जॉय करू. आता 13 दिवस आहेत.
अजून 13 दिवसांनी काय काय घडेल ते माहित नाही, नाही का?
हा तुम्ही बोलले बैलाचा हे घ्या, मग घेतला मी.
हा मग सवालच नाही.
हा ना,
आज सोमवार त्याने तुझे पाठ घेतले ना, हे चांगला काहीतरी गोष्ट.
घेऊ घेऊ. बघ तो खातो बघ तिकडे. बघ
संदीप भाऊ की जय.
डेंजर कसा आहे रस्ता, एक नंबर आहे पण नाही वातावरण नाही काही काही प्रॉब्लेम व्हायला लागला बघ चालू पण.
कसं वाटतंय वातावरण? कसं आहे? आपली गाडी कुठे आहे? गाडीकडे मारा ना, लक्ष्मी बघा.
गाडी ती गाडी तर हे गाडी नाही पण डेंजर चालवतो बाबा.
हा.
नाही जाऊ दे, आरामात जाऊ आरामात आपण. तर काहीच <coughs> जेवढं चढलो तेवढं उतरलं, आता परत जायचं अजून 120 किलोमीटर घाट आहे.
कोबीची भाजी आपल्याला जमत नाही. आपण कोबीची भाजी खाल्ली नाही ना कधीच आपण कोबी भाजी थोडी खाल्ली तरी काय होतं?
एवढं ना डेंजर खतरनाक बाबा.
कोबी भाजी, कोबी भाजी.
हा हॅलो, आज भेटले ना मला ते, काल आले ना इथून दिल्लीवरून. हा डायरेक्ट असू दे ना, चालेल चल मी बाईक बोलायची.